Good morning. बंद झाला फॅन.
अरे लागेल. बस गाडी. अरे अरे हा हा अरे बाप, मारलं तुला, मारलं का नाही? हा हा, मार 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 मार, हा मार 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 मार, हा मार.
नमस्कार, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. इथे आता मी जेवण बनवायला घेत आहे पटपट. आता Rutvikचं सगळं झालेलं आहे, दूध पिऊन झालेलं आहे, त्याने ग्रेप्स देखील खाल्लेले आहेत. आता तो मस्त खेळत आहे. तर चला तर म्हटलं आता पटपट स्वयंपाक उरकून घेऊयात. तर इथे मी उडदाची डाळ, काळी उडदाची डाळ याची भाजी बनवत आहे. तर सिंपल आणि सोपी भाजी आहे, मिरच्या आणि फक्त लसूण टाकून मी बनवत आहे. तर ती आता भाजी डायरेक्ट कुकरला लावून घेत आहे, कारण की आता जरा घाई झालेली आहे, कारण की टिफिनला देखील भाजी बनवायची आहे. तर टिफिनसाठी मी बनवत आहे भेंडी मसाला. तर चला तर शेअर करते मी तुमच्यासोबत भेंडी मसाल्याची रेसिपी. तर इथे मी भेंडी धुवून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे स्वच्छ आणि सिंपल असं कट करून घेत आहे. थोडे मोठे मोठेच कट करून घेत आहे, कारण की भेंडी मसाला म्हणजे त्यात जरा मसाला छानपैकी अशी जायला हवा आत. तर इथे मी तेलात थोडे भेंडी परतून घेत आहेत, कारण की छान लागतात ते, चिकट होत नाही होत भेंडी. तर तोपर्यंत म्हटलं भेंडी फ्राय होत आहे तोपर्यंत मी टोमॅटो आणि 2 कांदे कापून घेतलेले आहेत. आणि इथे अशी मस्त भेंडी अशा प्रकारे फ्राय करून घेतलेली आहे. तर ती आता मी काढून घेतलेली आहे. त्यात जिरं मोहरीची फोडणी आणि त्यानंतर टोमॅटो आणि कांदा त्यात मी टाकलेला आहे आणि हा चांगला फ्राय होऊ द्यायचा थोडा लालसर, आणि त्यानंतर त्यात टोमॅटो ॲड करत आहे. तर इथे छानपैकी टोमॅटो मस्त मऊ झालेले आहेत. त्यात मी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि त्यानंतर थोडी हळद आणि थोडी लाल मिर्च पावडर आणि त्यानंतर थोड्या वाटीत दहीमध्ये लाल मिर्च पावडर मी टाकून घेतलेली होती आणि ते दही मी यात टाकलेलं आहे आता. तर हे छानपैकी असं मस्त मिक्स करून थोडंसं छान शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं तेल वगैरे वरती सुटलं तर त्यानंतर मग मी फ्राय केलेली भेंडी त्यात ॲड केलेली आहे. तुम्ही बघू शकतात की त्यानंतर थोडी कोथिंबीर.
त्यानंतर मस्त थोडं वाफेवर मी ही भाजी ठेवलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात की नंतर खूप छान झालेली आहे भेंडी मसाला रेसिपी. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करू शकतात. तर स्टे ट्यून गाईज. तर इथे ऋत्विकचं पार्सल आता आलेलं आहे. ऋत्विकची बॅलन्स सायकल इथे आलेली आहे. तर त्याची आता अनबॉक्सिंग करूयात, बघूयात कशी आली आहे, काय आली आहे. तर स्टे ट्यून, व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघत राहा गाईज. तर ही आहे ऋत्विकची बॅलन्स सायकल. तर बघू शकतात की खूप छान आलेले आहे. तुम्हाला जर हवी असेल तर कमेंट फॉर the link. आणि Rutvik देखील खूप हॅप्पी होता, तो मस्त फिरवत होता सायकल, थोडी हळूहळू आता शिकेल. तर स्टे ट्यून. नेक्स्ट इव्हिनिंगला आम्ही आलेलो महादेवाच्या मंदिरात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी ते पॉसिबल नाही झालं, कारण की खूप जास्त गर्दी होती. आणि त्यानंतर मी आणि माझ्या मैत्रिणीने प्लॅन केला की चला आज मंदिरात जाऊन येऊयात, आज गर्दी देखील कमी होती. तर इथे मुलं खूप छान एन्जॉय करत होते आणि आम्ही देखील खूप छान प्रकारे दर्शन घेतलं आणि खूप छानपैकी फोटोज क्लिक केले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, फिट राहा. Bye guys.